लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नवापूर बसस्थानकावर ईद मिलादच्या निमित्ताने मुस्लिम समाजाने शुक्रवारी एक स्तुत्य उपक्रम राबवून सामाजिक सलोख्याचा उत्कृष्ट संदेश दिला. संध्याकाळी 5 वाजता दूध, कोल्ड्रिंक्स वाटप करून हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायांनी एकत्र येत धार्मिक सलोखा आणि एकोप्याचे दर्शन घडविले. या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात आमदार शिरीष कुमार नाईक, आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील आणि किरण टिभे यांचा समावेश होता. या मान्यवरांनी स्वतः नागरिकांना दूध, कोल्ड्रिंक वाटप केले, ज्यामुळे कार्यक्रमाला आणखी महत्त्व प्राप्त झाले. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना ईद मिलादच्या शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक एकतेचे महत्त्व पटवून दिले. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल नागरिकांचे आभार मानले. या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक संदेश पोहोचलाय आणि ईद मिलादचा सण धार्मिक सौहार्द आणि एकोप्याचे प्रतीक बनलाय, असे नागरिकांनी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एजाज शेख, अब्रार शेख, जहूर खान, तौसिफ मंसुरी, जाकीर पठाण, इम्रान पटवा, इम्रान पठाण, इस्राईल पटवा, रसूल खलील खान, सज्जाद बदुडा, सलमान खान, जकरिया खाटीक, जावीद मकरानी, समीर शेख, तौसिफ शेख, हसनैन खान, शेख फरहान खान आणि अमीन पटवा यासारख्या आयोजकांनी विशेष परिश्रम.